आज भक्ती लोप पावत चालली आहे. मोबाईलवरती तासन तास बसणारी मंडळी, गप्पा मारत बसणारी मंडळी, पण देवाजवळ गेलं की कधी उठल असं होतं आपल्याला. तरुण मंडळी इकडे लक्ष देऊन ऐका. आज तुमच्यासाठी मला एक विशेष संदेश द्यावा वाटतो की बाबांनो, आज जर धर्म केला नाही तर उद्या तुमच्या जीवनामध्ये सगळं काही असेल, सगळं काही असेल तरी एक पाय तुमचा आंधळा पांगळा असेल, एक पाय तुमचा लंगडा असेल आणि त्या एका पायाची बरोबरी तुमच्या संपत्तीसोबत होऊ शकत नाही. पासष्ट हजार कोटीचं साम्राज्य कमवणारा राकेश झुनझुनवाला जेव्हा शुगरनी, बिमारीनी, सगळ्या हार्ट पॅरालाइजनी किंवा किडन्या खराबीनी जेव्हा दुःखिस्त झाला, दुःखिस्त झाल्यानंतर काही लोक त्याला विचारायला गेले की सर, तुम्ही तर शेअर मार्केटचे इतके मोठे बादशाह आहात, पासष्ट हजार कोटीचं तुमचं साम्राज्य आहे, किती आनंद आहे हो तुमच्या जीवनामध्ये, आम्हाला ते बघणं सुद्धा अवघड आहे, आमच्याकडे कधी ती जीवन संपत्ती येणार नाही. तो म्हटलं, बाबा संपत्ती अशी कधीच कमवू नको. या संपत्तीनं मला फक्त आकडा दिला, पण ह्या संपत्तीनं मला कधीही सुख दिलं नाही, या संपत्तीनं मला कधी चैन दिली नाही, शांती दिली नाही, स्थिरता दिली नाही, सुख दिलं नाही, या संपत्तीनं मला माझी म्हणून कोणीच माणसं भेटली नाही आहे. आणि जगाला संदेश देऊन तो माणूस असा गेला की भलेही तुमच्याकडे दोन रुपये कमी असतील, भलेही तुमच्याकडे दोन वस्तू कमी असतील, पण तुमच्या जीवनामध्ये चार महत्वाची चांगली माणसं कमवा. बघा ना, आज आपल्याला एकमेकाच्या सुखदुःखामध्ये जायला सुद्धा लाज वाटायला लागली हो. एकमेकाच्या सुखदुःखात कशासाठी जायचं असतं साहेब? भाऊ सांगू, ते याच्यासाठी जायचं असतं की आपण काही ना काहीतरी ह्या समाजातले देणे आहोत. अहो, कुत्र्यापैकी एक कुत्रं जरी गेलं तरी चार कुत्रे तिथं गोळा होतात, सोंगून जातात. आणि जे कुत्रं असतं, ज्या कुत्रीचं कुत्रं मेलं, पिल्लू मेलं, ती कुत्री त्याला रस्त्यावरून ओढून साईडला तरी काटाकोपाटात टाकत असते, पायाने जितका जमेल तितका खड्डा करते आणि त्याला पुरून टाकत असते. अरे आपण मानवजात सगळी माणसं एकच आहोत ना, सगळे माणसं एकच आहोत. मग त्या माणसांनी एकमेकावरती प्रेम करायचं सोडून एकमेकाचा द्वेष, हा अमक्या जातीचा, तो तमक्या परिवाराचा, तो तमक्या संप्रदायाचा, तो तमक्या कुळाचा, काय काय करत बसलं पाहिजे. माणसं तर इथून तिथून आपण सारखीच आहोत. काय एकमेकाच्या सुखादुःखामध्ये जायला हरकत आहे आपल्याला? सुखात आपण जातो, तेच या ठिकाणी लग्न असतं तर हजार, दोन हजार, पाच हजार, पण दुःखामध्ये आपण जात नाही. नाही, आवर्जून गेलं पाहिजे. दुःखात एक वेळेस सुखात जाऊ नका, पण लोकांच्या दुःखात जा. त्याचं कारण असं की आपण सामाजिक देणे लागत आहोत. एकाच ईश्वराची लेकरं असल्या कारणाने याचा बाप गेला आणि त्याची आई गेली असं नाहीये. तर एक एक ईश्वर एक बाप वरती असल्या कारणानं आपल्यातलाच कुणीतरी व्यक्ती गेलेला आहे. व्यक्ती गेला या शब्दावरती त्याचं कुळ संपलं, नाव संपलं, भवंकी संपली, वादविवाद संपले, त्याचे हेवे दावे सगळे संपले, दुर्गुण सुद्धा संपले. व्यक्ती गेला त्या क्षणी आपण त्याच्याकडे निष्कपट भावनेनं, निष्कलंक भावनेनं समोर जायला पाहिजे. पण होतं काय की आपण त्या चुकीच्या भावना मनात ठेवतो आणि ते शेवटपर्यंत आढ्या आपल्याला परिवारा परिवारापर्यंत पुढे घेत जातात. मग अशाने देव कधीही सापडत नाही, अशाने परमात्मा कधीही लक्षात येत नाहीये. इतकं शास्त्र जरी तुमच्या डोक्यात बसलं, चांगलं शास्त्र आहे, तरीही तुमचा उद्धार करायला परमात्म्याची जबाबदारी आहे. परमात्मा विचार करेल की याचा उद्धार केलाच पाहिजे. श्लोक काय सांगतो की यत्करोषी, जे तुम्ही करता ते चांगलं करा. जे करता ते चांगलं कर-, करता आलं पाहिजे. अहो, खिशामध्ये एखादी वस्तू ठेवत असताना आपण ती घाण वस्तू ठेवू शकतो का हो? घरामध्ये एखादी वस्तू ठेवत असताना आपण ती घाण वस्तू ठेवू शकतो, सडलेली कुजलेली ठेवू शकतो? नाही ठेवू शकत नाही. मग आपण आपल्या मनामध्ये का द्वेष ठेवावा, ईर्ष्या ठेवावी, मत्सर ठेवावा, राग ठेवावा, काम ठेवावा, कशा कशासाठी? कोणीच कोणाच्याच नात्यामध्ये कोणीही असेल ना तर त्यांनी जरूर आजपासून की ना उर्वरित आयुष्य किती राहिलेले, कुणाचं काय राहिलेले सांगता येत नाहीये, कुणाचं एक्झिट कधी काही सांगता येत नाहीये. पण असे जळजळीत असलेले वासनांचे जर अंगारे तुम्ही घेऊन गेले तर ते अंगारे तुम्हाला परत इथंच पेटत ठेवणार आहे, इथंच जळत राहतील आणि इथं परत यावं लागेल. म्हणून बाबांनो, जीवनाला अर्थ द्या. ज्याच्या जीवनाला अर्थ नाहीये त्या जीवनाला पशुवत शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. अशाचं जीवन पशुसारखं आहे, जनावरासारखं आहे. त्या जीवनाला अर्थ असला पाहिजे. भलेही तुमच्या कुटुंबापुरतं तुम्ही छोटंसं का वागा ना, भलेही तुमच्या परिवारापुरतं तुम्ही सम्मिलित राहा, परंतु एक नीतिमान मनुष्य म्हणून तुमच्याकडे चार माणसांनी बघितलं पाहिजे. सात्विक मनुष्य म्हणून तुमच्याकडे बघितलं पाहिजे, अहं, संयमी मनुष्य म्हणून तुमच्याकडे बघितलं पाहिजे. बऱ्याचशा ज्या घटना घडतायत आजकाल, कोरोनापासून तर माणसांची माणुसकी इतकी हरवल्यागत झालेली आहे. माणसं माणसाकडे पाहायला तयार नाहीये, एकत्र यायला तयार नाहीये, एकत्र बसायला तयार नाहीये. स्वतःच्या अहंकारामध्ये, स्वतःच्या घमेंडीमध्ये, पदामध्ये, प्रतिष्ठेमध्ये इतकी नम्न निम्न आहेत, रिक्त आहेत की त्यांना बाहेरचं जग समजत नाहीये. पण काळाची उडी पडेन बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप, तुम्हाला त्यावेळेस कोणी सोडायला येणार नाही. आणि नवे नवे या प्रपंचामध्ये सुद्धा तुमचं नाव तुमच्या संपत्तीने नाही, तुमचं नाव तुमच्या संस्काराने जिवंत राहणार आहे. ते संस्कार जिवंत राहावे म्हणून यत्करोषी, जे तुम्ही करता ते चांगलं करा. यदस्नाशी, जे तुम्ही खाता ते चांगलं खा. आता बरीचशी माणसं अभक्ष भक्षण करणारी असेल, चुकीचं भक्षण करणारी असेल. आई थोडंसं बोट कापलं, कांदा कापत असताना तरी तीन चार दिवस आपल्याला भाकर खावत नाही, तीन चार दिवस आपल्याला जेवण करताना चुरचूर होत असते. विचार करा की तो एखादा प्राणी त्याच्यावरती सुऱ्या चालून, चाकू चालून, तुकडे करून त्याचे त्याला मसाल्यामध्ये तळून भाजून काय जे करून तुम्ही ताटामध्ये घेता. एखाद्याचं जीवन जर तुमचं जीवन होत असेल तर तुमचं जीवन हैराण झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. दुसऱ्याच्या जीवनाला जाळून, दुसऱ्याच्या जीवनाला तुम्ही संपवून जर तुमचं जीवन जगण्याचा प्रयत्न करत असाल तर ते वाकड्या हाताने कधी ना कधी तुमच्या ताटामध्ये, तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. म्हणून यदस्नाशी, जे खात असाल ना ते चांगलं खा, अभक्ष खाऊ नका. देवाची जर इच्छा असती <clears throat> की आपण तसंच खावं, आपण चुकीचं खावं, तर त्यांनी आपल्याला कोल्या कुत्र्याचा जन्म दिला असता.
माणसाचा जन्म का दिलाय त्यांनी? माणसाचा जन्म याच्यासाठी दिला की बाबा तू नीतिमत्तेनं, बुद्धीने, चांगल्या विचाराने जग, चांगलं खा. त्यानंतर यदस्नाशी यज्जुहोसी, जे तुम्ही अर्पण करताना ते अशा पद्धतीने अर्पण केलं पाहिजे. खिशात हात घेतल्या घातल्यानंतर त्याची आकडे सुद्धा न बघता ते अर्पण करण्याची बुद्धी आपली तयार झाली पाहिजे. तर ते अर्पण आहे. आपण एखाद्याला अर्पण करत असतो, पण चार वेळा ते म्हणत असतो, चार वेळा ते दाखवत असतो, चार वेळा आपण ते सांगत असतो की मी इतकं दिलं, मी इतकं दिलं. लोकांच्या घरामध्ये, कुणाच्याच घरामध्ये तंबाखूचा हिशोब सापडणार नाही, सिगारेटचा हिशोब सापडणार नाही, मिश्रीचा हिशोब सापडणार नाही, या दारूचा हिशोब सापडणार नाही, पण एखाद्या मागच्या सप्त्याची पावती जरूर सापडू शकते. ही आपली वृत्ती काही कामाची नाही आहे. मागच्या एखाद्या कार्यक्रमाची पावती एखाद्याने जपून ठेवली असेल, हे दिले होते अकराशे रुपये, कशासाठी, कुणाला दिले आणि तू देणारा कोण, हा प्रश्न नेहमी विचारायचा. कुणी जर मागितल्यानंतर धर्मासाठी आपण सढळ अंतःकरणाने सढळ मनाने द्यावं, तिथं हा प्रश्न उपस्थित राहिला पाहिजे. अरे मला परमात्म्याने माझ्यावरती दया केली आणि देणाऱ्यांच्या पंक्तीमध्ये बसवलेलं, मी जितकं जमेल तितकं जास्त देण्याचा प्रयत्न करा. मला देणाऱ्यांच्या पंक्तीत बसवलं, मला घेणाऱ्यांच्या पंक्तीमध्ये नाही बसवलं, म्हणून मी देण्याचाच प्रयत्न केला. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देणाऱ्याचे कधीतरी हात घ्यावे. ती पात्रता कधीतरी आपली वाढली पाहिजे. आणि जो देतो त्याची संपत्ती ट्रान्सपॅरंट म्हणजे स्वच्छ राहत असते बरं का. संपत्तीला जर तुम्हाला स्वच्छ ठेवायचं असेल, संपत्तीला जर निष्कलंक ठेवायचं असेल, संपत्तीला जर तुम्हाला खऱ्याच अर्थानं उपभोग जर घ्यायचा असेल, तर आजपासून ज्यांनी डबक्यासारखं साठवून धरलेले दादा जेवढे बसलेले, विशेष करून सगळे पन्नास पंचावन्नच्या पुढचे, तुमच्या जेवढ्या पावत्या असतील ना त्याच्यावरचं कमीत कमी व्याज तरी द्यायला सुरुवात करा, तेव्हा ते कुठंतरी आपल्याला खायला भेटेल. नाही तर व्याजाची परत पावती केल्या जाते पुढच्या वर्षी. ते फक्त आपण ते गाठोडं ठेवून देणार आहे. आपल्या गेल्यानंतर दोन पाच लाखाचा दावा, दोन पाच कोण खर्च करतं, लाख रुपयामध्ये दावा उरकला जातो, थोडं काहीतरी एखादा दगड बिगड मांडला जातो आणि मांडल्यानंतर संपलं. वर्षभराने एखादं वर्ष श्राद्ध घातलं, दोन चार महिने व्यवस्थित घातले नाही घातले, वर्षभराने आमच्यासारखा छोटा मोठा एखादा बोलावला, झालं. फोटोला पुढच्या वर्षी हार सुद्धा नाही, तिथी सुद्धा लक्षात राहत नाही काही. ज्यांच्या ज्यांच्या पावत्या असतील, ज्यांनी ज्यांनी बँक भरून ठेवल्या असतील, लक्षात घ्या, हे डायरेक्ट जाणार आहे. दहाव्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये जातील, त्या सरपंचाकडे जातील आणि तिथं जाऊन लगेच तो हिशोब सगळे कागदपत्र दिले जातील, मृत्यूचा दाखला तयार केला जाईल. थोडंसं पाहुणे रावळे इकडे तिकडे गेले का बरोबर सकाळच्या टायमाला दहा वाजता बँक उघडतील, लाजं काजं लगेच जातील, लोकांच्या नजरा चुकवून बँकामध्ये हिशोब जाईल, तुमच्या पावत्या फोडून आणल्या जातील आणि पुढचे तुमच्याच पैशावरती त्यांच्या मजा हाजा आणि प्लॅनिंग होतील. तुम्ही काय केलं? तुम्ही आयुष्यभर काय केलं दादा? दान केलं नाही, कुण्या गरिबाची मदत केली नाही, भावाला दिलं नाही, बहिणीला दिलं नाही, आईला दिलं नाही, बापाला दिलं नाही, स्वतःला सुद्धा दिलं नाही.
माया इतकी विचित्र असते की पंचवीसाव्या वर्षात ह्या पोरांना वाटतं की माझ्याकडे एक आयफोन असावा, सेव्हन्टीन असावा, दीड लाखाचा फोन असावा. पण आता त्यांच्याकडे पैसे नाही आहे. आता ते पोरं काय करतील, एखादा जिद्दीचा असेल तर तो मस्त मोठं काम करेल, व्यवस्थित कष्ट करेल, काबाड कष्ट करून तो दहा वीस वर्षामध्ये चांगली कोट्याची माया कमवेल, कोट्याधीश होईल. पण त्यावेळेस त्याची इच्छा मेलेली असेल, त्यावेळेस त्याचा दहा हजाराचा वीस हजाराचा फोनच त्याला भरपूर वाटेल. तोच तो ती वस्तू घेऊन तो म्हणेल की नाही, आता हे पैसे माझ्या कष्टाचे मी जपून ठेवले पाहिजे, असे उडवले नाही पाहिजे, असा तो विचार करेल. मायेचा हा गुण आहे की माया ज्यावेळेस तुमच्याकडे नसते त्यावेळेस तुमच्या पोटामध्ये तहान असते, त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये मनामध्ये भूक असते. पण जेव्हा माया येते त्यावेळेस तुमची भूक संपते. आज बरीचशी माणसं अशी बसलेली इथं की एक टाइम असा होता की दररोज भजे खायला बरं वाटत होतं, हॉटेलमध्ये जायला बरं वाटत होतं. आता सगळं खाऊ शकतो, दररोजचे खाऊ शकतो किंवा दररोज दहा वीस किलो आपण घरामध्येही करू शकतो. पण आता शरीराला मानवत नाही, आता गोळी खाऊन खावं लागतं. याला काय अर्थ आहे? म्हणून ज्या क्षणी जे जीवन आपल्याला जसं भेटलेलं आहे त्याचा आनंद घ्या. जीवनाचा आनंद असा नाहीये की खूप उडवायचं, उन्मत्त व्हायचं, कसंही वागायचं आणि कसंही जगायचं आणि तीस चाळीस वर्षामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली करून घ्यायची, याला जीवनाचा आनंद म्हटलं जात नाही. जीवनाचा आनंद असा की जे परमात्म्याने आपल्याला सांभाळायला दिलेलं आहे ते उत्तम रीतीने सांभाळून द्यावं. गळ्यामध्ये एखाद्या स्त्रीच्या पोत असेल तर ती दिवसभरामध्ये शंभर वेळा त्याच्याकडे बघत असते, गळ्यात आहे की आहे की नाही, आहे की नाही बघत असते. तसाच परमात्म्याने आपल्याला हे सोन्यासारखं जीवन दिलेलं आहे ना, हे शंभर वेळा आपण जगत असताना त्याचा चांगला उपयोग होतोय की नाही हे बघितलं पाहिजे. म्हणून बाबांनो, ह्या जीवनाला चुकीच्या पद्धतीने नेऊ नका, चुकीच्या पद्धतीने घालू नका, चुकीच्या पद्धतीने व्यस्त करू नका, चुकीच्या पद्धतीने वापर करू नका. आणि जिथं चांगलं भेटेल ते ऐकायचा प्रयत्न करा. आपण ते चुकीचं ज्या ठिकाणी आपल्याला चुकीचं ऐकायला भेटतं, वागायला भेटतं, तिथं आपण आवर्जून सहभाग घेतो. पण जिथं चांगलं असतं तिथलं ऐकायचं आपल्याला जीवावर जातं. म्हणून बाबांनो, जे चांगलं असेल ते आपल्या जीवनामध्ये उतरा. बघा, रस्त्याला कुठेही प्रवचनाचे तुम्हाला टेप ऐकायला भेटणार नाही, रेकॉर्डिंग ऐकायला भेटणार नाही, गाणे जरूर ऐकायला भेटतील, शिव्या जरूर ऐकायला भेटतील, पण चांगलं प्रवचन, चांगले दोन चार ओवीचे अभंगाचे काही स्वर तिथं ऐकायला येणार नाही आपल्याला. म्हणून जिथं चांगलं असेल ते चांगलं घेऊन आपल्या पुढच्या पिढीला चांगले संस्कार द्या. पुढची पिढी उत्तम रीतीने राहिली पाहिजे. जर तुम्ही मंदिरात जात होता तर पुढच्या पिढीचा सुद्धा हा संस्कार तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे की बाबांनो, आपल्या परिवाराची एक चांगली रीत चालत आलेली आहे, धर्म करण्याची रीत आहे, तो धर्म सदोदित चालत राहिला पाहिजे. चार गोष्टी महत्वाच्या दोन मिनिटांमध्ये सांगून संपवतो की श्रीमंत व्यक्ती त्याच व्यक्तीला म्हणतात की पहिला धन निरोगी काया. हे खाण्यापिण्याचे नियम मी कशाला सांगितले की श्रीमंत माणूस कोण आहे की पहिला धन निरोगी काया, ज्याचं शरीर निरोगी आहे. ज्याच्या शरीराला आजार लागले तो भलेही इकडं कितीही मोठा पदस्थ असो, इकडं कितीही मोठा गडगंज मालक असो, इतकं इकडं कितीही त्याचे चार आकडी पाच आकडी सातबारे असतील, तो श्रीमंत नाही. पहिला धन निरोगी काया, शरीर निरोगी असलं पाहिजे. मग त्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी सकाळी लवकर उठणं, सकाळी लवकर, संध्याकाळी लवकर झोपणं, कुणाची निंदा न करणं, कुणाचा मत्सर न करणं. शरीर नुसतं खाल्यानेच दष्टपुष्ट होतं असं काही नाही दादा. संतुष्ट माणूस असेल, सात्विक व्यक्ती असेल, त्याच्याकडे भलेही खायला प्यायला नसू द्या, पण तोंड त्याचा अशा पद्धतीनं चेहरा चमकेल की नक्कीच तो काहीतरी दैवी गुणांनी प्रचूर मात्रांनी भरलेला असा दिसतो. म्हणून पहिला धन निरोगी काया, दुसरा धन जेब में माया. नुसतं निरोगी शरीर असूनही चालणार नाही, थोडंसं कामधंदाही व्यवस्थित असावा, नीतिमत्तेचा असावा, म्हणजे खिशामध्ये थोडेफार पैसे असले पाहिजे. तिसरा धन पुत्र आज्ञाकारी. तिसरा सगळ्या श्रीमंतीचं महत्वाचं लक्षण की पैसा पाणी तर असू द्यावा, पण सोबत आपली लेकरं आपलं ऐकणारी असावी. मुलं ज्याची ऐकत नाही, ज्याची मुलं आपल्या ऐकण्याच्या बाहेर आहेत, कक्षेच्या बाहेर आहेत, तो बाप बाप झालाच नाही, त्याला पालकत्व जमलं नाही. पालक म्हणजे काय की देवाने आपल्याला त्यांचं रक्षण करायला ज्या पद्धतीनं सोनं सांभाळतो, चांदी सांभाळतो, जमीन आपण सांभाळून ठेवली, जमिनीचा एक गुंठा कमी झाला तरी आपण लगेच सरकारी नोंदणी आणून आपण त्याचे फिट केले सगळ्या खुनाखाना. तसं आपलं संतान जर बिघडलेलं असेल तर समजून घ्या आपलं पालकत्व कुठंतरी बिघडलंय. अहो चार चार पाच पाच महिन्याच्या हातामध्ये तुम्ही माता भगिनी बसलेल्या इथं तुम्ही ते मोबाईल देतात, त्या मोबाईलमध्ये त्या पोराला बघायला लावतात. बरं, तो मोबाईल अठरा वर्षाच्या माणसाच्या पुढच्या व्यक्तीच्या नावावरती असल्या कारणानं, त्याचा ईमेल टाकलेला असल्या कारणानं त्या पूर्ण मोबाईलच्या डाटाला कळतं की हा वयस्क माणूस आहे, अडल्ट माणूस आहे. आणि मग त्याच पद्धतीचे कंटेंट, त्याच पद्धतीच्या रील्स, व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये येत असतात. चार महिन्याचं, वर्षाचं, दोन वर्षाचं पोरगं तशा पद्धतीचे ते व्हिडिओ पाहतं. उद्या भविष्यामध्ये एक चुकीचा व्हिडिओ त्याच्या नजरेत पडला आणि त्याच्या घरातच असणाऱ्या आईवरती, बहिणीवरती जर त्याची चुकीची नजर गेली तर तुम्ही कुठल्या कुठल्या थराला जालो, ते किती विचित्रपणे आपल्याला समाजामध्ये भोगावं लागेल. त्याचं जे फळ मिळेल ते फळ खूप खूप भयानक असेल, खूप भयानक असेल. म्हणून असे संस्कार देऊ नका. तुमचं मातृत्व हरवल्यासारखं त्याच्यामध्ये नको त्या गोष्टी देऊ नका. त्या पोराला मातीत खेळू द्या, त्या पोराला दगडात खेळू द्या, त्याला घराच्या बाहेर खेळू, त्याला थोडंसं रडू द्या, पण अशा पद्धतीचे खेळणे त्याच्या हातामध्ये तरी कमीत कमी देऊ नका. ज्या खेळण्यांनी त्याचं पुढचं आयुष्य तीन तीन पाच पाच वर्षाचे डॉक्टरांकडे जरा डाटा तुम्ही चेक करा की त्यांचे डोळे तिरपे झालेत, काहींच्या पोरांच्या बुद्धीचा विकास थांबलाय, काही लेकरांच्या मस्तिष्कावरती इतका परिणाम झालेला आहे की त्यांना जेवण समोर आलं तरी समजत नाहीये, चव कळत नाहीये, वस्तूची काय झालं ते कळत नाहीये. म्हणून असे संस्कार नकोय.
ऐकणाऱ्यांमधले शंभर मावल्या इथं बसलेल्या, त्यातल्या दहा मावल्या जरी लेकरावाळ्या असतील, त्यांनी जरी एवढा चांगला मुद्दा जरी घेऊन गेले तर माझ्या प्रवचनाची फीज झाली म्हणायची. सगळेच देत आहेत, याला त्याला पुढं बघून त्यांच्या तोंडाकडे बघून काही अर्थ नाही. सगळ्याच पद्धतीनं आम्ही काय सांगणं गरजेचं आहे, आम्ही तुमच्या चांगल्या रस्त्यांना दाखवणं गरजेचं आहे. आम्ही तुमचे विडंबना करण्यापेक्षा, तुमची चेष्टा करत बसण्यापेक्षा आम्ही तुमचे जे चुकीचे रस्ते आहेत ते ते थांबवणं गरजेचं आहे. म्हणून अशा पद्धतीनं संगोपन करू नका. लेकरांचं संगोपन अशा पद्धतीने करा की त्या पोराकडं बघितल्यानंतर त्याच्यामधला राम, कृष्ण, हनुमान, त्याच्यामधला परशुराम, त्याच्यामधला छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यामधला अर्जुन आपल्याला दिसला पाहिजे. एक तरी जुन्या काळामध्ये जिजाऊ मातेना रामकृष्णांच्या गोष्टी सांगून, परशुरामांच्या गोष्टी सांगून छत्रपतींना तयार केलं, म्हणून त्या राजांनी साडेतीनशे किल्ल्यांचं साम्राज्य तयार केलं. आपल्या पोरांना जर आपण त्या वाकड्या तिकड्या रील बघून किंवा दाखवून जर त्यांना घडवत असेल तर उद्या तोही पोरगा किंवा ती पोरगी दहाव्या बाराव्या वर्षी ती आपरे चिपरे कपडे घालून तीही व्हिडिओ काढेल आणि तशाच पद्धतीने व्हिडिओ टाकेल. कुठं पाठवलं आपल्या लेकराला? चुकीच्या पद्धतीने पाठवलं. म्हणून श्रीमंतीचं लक्षण, पहिला धन निरोगी काया, दुसरा धन जेब में माया, तिसरा धन पुत्र आज्ञाकारी, लेकरं आपली ऐकणारी असावी, आणि चौथा धन वशमे नारी, पत्नीही आपला ऐकणारी असली पाहिजे. पैसे खूप आहेत, संपत्ती खूप आहे, लेकर बाळा आहे, पण बायको काही घरामधलं ऐकत नाही. आता सगळ्यांची समस्या आहे ती, असं द्यावी. परंतु ते भले किती प्रवचनं केले तरी ती गोष्ट घडणं घडण्यासाठी पण थोडंसं सामंजस्याने तरी तुमचं कुटुंब चालावं. ऐकणारी म्हणजे की तिनं माझंच ऐकून बसलं पाहिजे आणि माझ्या शब्दाच्या पुढे गेलं पाहिजे हा भाव नाही. भाव असा की तिनं हिताच्या गोष्टी आपल्यासोबत करून आपला प्रपंच सदृढ करावा, मोठा करावा. एवढं ऐकणारी जरी असेल तरी त्याला श्रीमंत म्हणता येईल. परंतु निंदामुखी ज्या बहुसालांगी विवादवादी लटिका विसंगी मांसाहारी मद्यपी जयाला उपदेश कैसा आशिया मुडाला. अहं, उपदेश करताना संत सांगतात की देनुस्तनी गोचीड तोंड खोवे. जसा गाईच्या सडाला एखादा गोचीड असतो, शेंडा तो रक्तपाशी बहुमस्त जीवी, तो तिथं रक्तप्राशन करत असतो. पशुवा गोडी क्षीराची नकळे तयाला, तिथं त्या सडामध्ये अमृत आहे, दूध आहे, पण त्या गोचिडाला ज्या पद्धतीने अमृताची गोडी कळत नाही, चाकता येत नाहीये, तो रक्तप्राशन करतो. तशीही काही समाजामध्ये माणसं आहेत की अशा पद्धतीने चांगलं घेण्याऐवजी वाईट घेऊन घरापर्यंत जातील. मग संत म्हणतात की उपदेश कैसा अशिया उडाला. अशा मूर्ख माणसांना उपदेश करणं अवघड आहे. म्हणून बाबांनो, जे चांगलं आहे ते चांगलं करा. आपलं गाव, आपला समाज, आपला परिवार आपल्याला कसा सदृढ करता येईल. गोळी घेतल्याने शरीर चांगलं होत असतं, पण मनाला प्रवचनरूपी, नामरूपी, भगवंतरूपी अशा तत्वज्ञानाची औषध गुटिका प्राशन केल्यानंतर मनाला समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून मनाचं खऱ्या अर्थानं वैभव तुम्ही वाढवलं पाहिजे आणि त्याच व्यक्तीचं पुण्यस्मरण घडत असतं.